छंद म्हणून 1963 साली मी नाणी आणि तिकीटं गोळा करायला चालू केलं. आज 61 वर्ष झाली मी सातत्याने ह्या गोष्टी गोळा करत आलेलो आहे. छंद माणसाला परिपूर्ण बनवतो हे मला अगदी मनापासून वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 145 कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये आमच्यासारखी फक्त 1 लाख मंडळी आहेत की जी काही ना काहीतरी गोळा करतात. म्हणजे आपण त्या 145 कोटीमध्ये किती वेगळे आहोत हे आपण त्याच्यामधून बघू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर अनेक लोकांना 60 वर्षानंतर काय करावं याची भ्रांत असते. आता वेळच जात नाही, नाहीतर आधी मी ऑफिसला जात होतो 9 ते 5, आता ते पण नाही, काय करायचं घरी बसून, मित्रमंडळी नाहीत, काहीतरी काहीतरी कारणं असतात आणि मग माणसं थोडीशी नर्वस होत जातात, जीवनाला अर्थ राहिला नाही असं म्हणतात. परंतु मी आज 71 वर्षात झालेलो आहे. मला आजही माझी मिसेस शेजारी बसलेली आहे, आजही आम्हाला दोघांना दिवसभराचं काम पुरतं. काही वेळेला रात्री 12-1 वाजेपर्यंत आम्ही काम करतो आमच्या छंदाविषयी. त्यामुळे वेळ कुठे जातो हा कळत नाही. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला एक मिनिट देखील असं वाटलं नाही की आपण 1.5 वर्ष झालं घरात बसलेलो आहोत म्हणून. उलट आम्हाला ती थोडीशी म्हणजे वेगळ्या अर्थाने पर्वणी वाटली की चिकार कामं आमची सुरळीत झाली. त्यावेळेस अनेक गोष्टी लावून झाल्या सगळ्या व्यवस्थित. माझा ह्या बाकीच्या गोष्टी बोलण्याच्या आधी एक छोटीशी गोष्ट राहिलेली आहे, मी आधी ओळख करून देतो. माझ्या शेजारी राजेशजी पटवर्धन बसलेले आहेत. हरिभाई देव म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळी Solapur चे अध्यक्ष आहेत. त्यानंतर बाजूला श्रुती चंडक आहेत, माझ्या सुविद्य पत्नी. त्याच्या बाजूला माझी सून आहे नम्रता चंडक. माझ्या बाजूला CBSE English school म्हणजे SPMची इंग्लिश स्कूल जी निघालेली नवीन, त्यांचे हेडसर आहेत शिगावे सर. त्यांच्या बाजूला आमचे रोटरीचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी आहेत. हे प्रदर्शन मी भरवतोय, त्यामध्ये 2500 ते 3000 वर्षापासूनची नाणी आहेत, 30 ते 40 हजार वर्षापूर्वीचे मणी आहेत, त्याचबरोबर अनेक मान्यवरांच्या सह्या आहेत. न्यूटनपासून लावून अनेक लोकांच्या सह्या आहेत. न्यूटनचा कालखंड होता 1680 ते 1720. त्या न्यूटनची आणि जे काही लावतोय तिथे मी ह्या सगळ्या गोष्टी अस्सल आहेत, म्हणजे कुठली डुप्लिकेट तिथे लावत नाहीये. अनेक लोकांच्या चांद्रवीरांच्या सह्या आहेत, भारतरत्नांच्या सह्या आहेत, भारतातल्या काही लोकांच्या सह्या आहेत. अशा अनेक गोष्टी लावतोय आपण. तिथे नाणी लावतोय, ब्रिटिशकालीन, मुघलकालीन, 6000, 5000 वर्षापूर्वीची नाणी आहेत, खापरं आहेत, अशा अनेक गोष्टी आपण लावतोय. लोकांना या सगळ्या गोष्टी कळाव्यात. आपण नेहमीच म्हणत आलेलो आहोत, पै पै जमून मी काहीतरी गोळा केला, आपले आजोबा आजी वगैरे म्हणायचे, परंतु आपल्याला पै म्हणजे काय हे माहीत नाही. किंवा आता नवीन पिढीला तर नया पैसा 2 पैसे, 3 पैसे, 5 पैसे, 10 पैसे, 4 आणे देखील माहीत नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे फुटी कवडी म्हणजे काय, म्हणजे तुम्ही फुटी कवडी बी नाही दूंगा म्हणायचो आपण, ती फुटी कवडी पण तिथे लावणार आहे. ते लोकांना कळायला पाहिजे की ह्या म्हणी का झाल्या, प्रचारात का आल्या, हे सगळं तिथे लावणार आहे. त्या 2 दिवस 21 आणि 22 तारखेला आपण हे प्रदर्शन SPM कॉलेजच्या इंग्रजी माध्यमाच्या प्रशालेमध्ये आपण भरवत आहोत. सकाळी 10 ते 7 हे प्रदर्शन राहणार आहे. आणि यामध्ये अनेक गोष्टी म्हणजे गांधीजींच्या काही वस्तू तिथे ठेवणार आहेत, त्यांच्या विषयी नाणी, तिकीटं, तर हिटलरचं पण ठेवणार आहे. म्हणजे एकीकडे अहिंसेचा पुजारी असेल तर एकीकडे हिटलरचे पण असतील. तर त्याचबरोबर विवेकानंदांची पण सही असेल तर किंग विल्यम आणि व्हिक्टोरियांच्या पण सह्या असतील. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी ठेवणार आहेत. पण ह्या गोष्टी ठेवण्यामागचा खरा मुख्य उद्देश माझा आहे, फक्त मुलांनीच हे प्रदर्शन पाहावं असं नाही, पालकांनी मुलांना घेऊन हे प्रदर्शन पाहावं अशी माझी इच्छा आहे. याचं कारण असं की हल्ली पालक मुलांना महिन्याला 100-200 रुपये तिकिटासाठी किंवा नाण्यासाठी खर्च केले तर पालक म्हणतात किती खर्च करतोयस तू म्हणून. खरं म्हणजे मला असं म्हणायचं आहे की कलेक्ट वाईजली आणि अर्न हँडसमली हा छंदाच्या मागचा अतिशय मोठा उद्देश आहे.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले 20 वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण 22,000 रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.